राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. महाराष्ट्र हादरून टाकणारी एक घटना समोर आलेली आहे. ती म्हणजे तुम्ही कालपासून सकाळी बघत असाल की आपण हा रात्री व्हिडिओ शूट करतोय, परंतु काल दिवसभरापासून दुपारपासून तुम्हाला बातम्या बघायला मिळत असेल की मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका आहे आणि manoj jarange पाटलांची हत्या करण्यासाठी दोन लोकांना दोन कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली. यातली दोन लोकं म्हणजे एक तर त्यांचा अत्यंत जवळचा सहकारी आहे आणि दुसरा म्हणजे एक साथीदार आहे त्या व्यक्तीचा. फार महत्त्वाची गोष्टीचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहेत आणि यामध्ये कुठल्या नेत्यांनी कुठल्या नेत्यांनी manoj jarange पाटलांना संपवण्याची सुपारी घेतली किंवा सुपारी दिले हे देखील मी तुम्हाला सांगणार या व्हिडिओमध्ये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, manoj Jarange patil हे नाव गेल्या तीनशे तीन ते चार वर्षामध्ये प्रचंड गाजलं. म्हणजे ज्या वेळेलापासून त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण केलं आणि ते उपोषण पोलिसांकडनं दाबण्याचा चिरडण्याचा प्रयत्न केला, ते जितकं चिरडण्याचा प्रयत्न केला तितक्याच ताकदीनं हे उपोषण मोठ्या प्रमाणामध्ये झालं आणि manoj Jarange patil पूर्ण महाराष्ट्राला माहीत झाले की मराठ्यांच्या आरक्षणासाठी एक योद्धा उपोषण करतोय. गेल्या तीन ते चार वर्षामध्ये त्यांनी अनंत असंख्य उपोषणं केली, आंदोलनं केली आणि त्याच्यानंतर मराठा समाजाला मुंबई गाठल्यानंतर आरक्षण मिळवून दिलं. त्याचा फायदा किती होणार आहे, काय नाही होणार ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. परंतु जी आरवरती तरी मराठ्यांना आरक्षण मिळालं आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. आता manoj Jarange patil म्हणजे सरकारच्या दुखत्या नसेवरती पाय आणि manoj Jarange पाटलांना कायमचा रस्त्यातनं काढायचा हा डाव एका नेत्याने फिक्स केला. हा नेता कोण आहे हा महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की manoj Jarange पाटलांचा जीव कोणाला घ्यायचा आहे. manoj Jarange patil बोलले म्हणजे सरकारच्या एकदम नसेवरती पाय दिल्यासारखे. मग manoj Jarange पाटलांची हत्या कोणाला करायची, का करायची आहे? तर महाराष्ट्र टाइम्सच्या या न्यूज पोर्टलच्या बातमीनुसार परळीतला एक बडा नेता आहे, या बड्या नेत्यानं manoj Jarange पाटलांचा काटा काढायची सुपारी घेतली. मी अत्यंत जाणीवपूर्वक बोलतोय. महाराष्ट्र टाइम्सच्या बातमीनु बातमीनुसार परळीतला एक बडा नेता आहे, त्या बड्या नेत्याच्या सांगण्या बड्या नेत्यानं manoj Jarange पाटलांना संपवण्याची एक मोठी सुपारी घेतली. आणि ही सुपारी दिले कोणाला? दोन पोरांना, दादा गरुड नावाच्या एका पोराला आणि दुसरा म्हणजे अमोल खुने. मी नाव घ्यायला चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा की नक्की खरं नाव काय आहे. पण दादा गरुड आणि अमोल खुने ह्या दोन पोरांना दोन कोटी रुपयांची सुपारी दिली. त्यातला अमोल खुने हा आहे, हा manoj Jarange पाटलांचा एकेकाळी जुना सहकारी आहे. त्या अमोल खुनेला बरोबर माहिती होती की manoj Jarange patil कधी उठतात, कुठे असतात, त्यांच्यासोबत माणसं किती असतात, सगळी इंटरनल इन्फॉर्मेशन देण्यासाठी तो परफेक्ट माणूस होता. ही दोन फितूर झाले आणि या दोघांनी दोन कोटी रुपयांची सुपारी घेतली.
आता नाव नाही घेऊ शकत मी, कारण त्या बातमीमध्ये देखील तसं नाव नाही आहे, परंतु परळीतला एक मोठा बडा नेता आहे एवढंच त्या बातमीमध्ये उल्लेख आहे, म्हणून मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण एका साईडला जोडतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर नक्की manoj jarange पाटलांचं मराठवाड्यामध्ये वाढणारं वजन हे अनेकांच्या पोटात दुखण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे manoj jarange पाटलांनी विधा लोकसभा निवडणूक जर आपण बघितली तर ही लोकसभा निवडणूक महाराष्ट्रातली निवडणूक पूर्णपणे निकाल हा बदलण्यासाठी manoj jarange patil कारणीभूत ठरले होते. ते म्हणजे कसे, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सरकारला वाटलं की manoj jarange patil काहीच नाही करू शकत, परंतु manoj jarange पाटलांनी अशा काही फिल्डिंग लावल्या, अशा काही त्यांनी त्यांच्या मराठा समाजाला आदेश दिले की बहुतांश निकाल हे उलटे फिरले, म्हणजे manoj jarange पाटलांच्या बाजूने फिरले आणि राज्यातल्या सरकारला मोठा सेटबॅक बसला. या लोकसभा निवडणुकीमध्ये भरपूर खासदार हे इतर पक्षांचे निवडून आले, सरकारचे कमी खासदार निवडून आले आणि याच गोष्टीमुळं किंवा वाढता त्यांचा प्रभाव कमी वगैरे करण्यासाठी किंवा ना नष्ट करण्यासाठी manoj jarange पाटलांना रस्त्यातनं काढायचा डाव त्या नेत्यांनी सुरू केला. आता तो नेता कोण आहे हा कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की तुमच्या अंदाजानुसार हा नेता कोण असू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट manoj jarange पाटलांची भूमिका समोर आलेली आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, गंगाधर काळकुटे नाना अत्यंत जवळचे manoj jarange पाटलांचे सहकारी आहेत, यांना देखील अशाच प्रकारच्या जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्यात. त्यांनी देखील बीडच्या एस पींना जाऊन स्वतः पत्र दिलेले. ह्या दोन आरोपींना जालना ग्रामीणच्या क्राईम ब्रँचने उचललेले, त्यांच्याकडनं कसून चौकशी केली जाते. पण जोपर्यंत हे आरोपी बोलणार नाही तोपर्यंत या गोष्टीच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे, हा नेता कुठला आहे, का त्या manoj jarange पाटलांच्या पाठीमागे लागलाय, का त्यांच्या जीवावर उठलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या प्रकरणावरती आज manoj jarange patil स्पष्टपणे पत्रकार परिषद घेऊन बोलणार आहेत. त्याच्यानंतर बहुतांश गोष्टी क्लिअर होतील. परंतु समाजामध्ये मराठा समाजाचं एक विश्वासाचं नाव असणारं manoj jarange patil, ज्या मराठा समाजाला मोठ्या आशा आशे होती आशा होती की आरक्षण मिळावं आणि ती मिळवून दिलं, अशा व्यक्तीला संपवायचं कटकारस्थान कोण रचतंय? नानासाहेब पाटलांचे देखील अशाच प्रकारे आत्महत्या म्हणतो आपण, परंतु ती आत्महत्या नव्हती, ती हत्या होती. अण्णासाहेब पाटील. याच प्रकारे मराठा समाजातल्या मोठ्या नेत्याला संपवायचं कोणाचा डाव आहे का? मराठवाड्याला एखादा मोठा नेता झाला तर ते बघवत का नाही? मराठवाड्याने आजपर्यंत असंख्य नेते गमावलेले आहेत. जो टॉपला जातो, जो जनतेसाठी लढतो, जन गोरगरीब जनतेच्या कामासाठी उभा राहतो, त्याला संपवला जातो. इतिहास आहे आपला, काढा. विलासराव देशमुख पण घ्या, गोपीनाथराव मुंडे घ्या, आपले ते मला वाटतं पाठीमागे हायवेला ॲक्सिडेंट झालेला आपल्या आमदारांचा मेटे, त्यांचं झाला. अशा असंख्य उदाहरणं आपण त्या मराठवाड्यामधून घेऊ शकतो. अशी कुठली शक्ती आहे त्या शक्तीला मराठवाड्यातला एका एखादा नेता मोठा किंवा एखादा व्यक्ती मोठा होत असेल तर बघवत नाही किंवा दुखतं लगेच, किंवा असं वाटतं की इन्सिक्युरिटी निर्माण होते की नाही, हा जर मोठा झाला तर उद्या हा मला भविष्यामध्ये चॅलेंज ठरू शकतो. आणि असं कोण माणूस आहे की या सगळ्यांच्या हत्येपाठीमागं तो आहे? तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि खरोखर manoj jarange पाटलांची सुरक्षा वाढवली पाहिजे का? manoj jarange पाटलांच्या जीवाला धोका आहे का? आणि जर धोका असेल तर हा धोका कुणामुळे? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.